मी Jeevan Anandgaonkar. एक कविता. दिवसांचे होती अस्त, दिवसांचे होती अस्त, रात्रीची सरते माया. दिवसांचे होती अस्त, रात्रीची सरते माया. हळूहळू शुष्कते सुख, मग कण्हत बसते काया. हळूहळू शुष्कते सुख, मग कण्हत बसते काया. आयुष्य मधाचे पोळे, आयुष्य मधाचे पोळे, जो तो निपटून घेई. आयुष्य मधाचे पोळे, जो तो निपटून घेई. मेणाच्या घरात आपले, मग आयुष्य वाया जाई. मेणाच्या घरात आपुले, मग आयुष्य वाया जाई. जंगलात विकारांच्या, जंगलात विकारांच्या भय देहाला भिडते. जंगलात विकारांच्या भय देहाला भिडते. अज्ञात भविष्याचे मग पाऊलही अडते. अज्ञात भविष्याचे मग पाऊलही अडते. जे आहे त्याच्या संगे, जे आहे त्याच्या संगे, कशास तंडायाचे. निवांत राहण्यासाठी घर मोडू आकांताचे, घर मोडू आकांताचे. धन्यवाद.